हॅलो एव्हरीवन, सगळ्यांना मनापासून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वजण आपापल्या घरी मोठ्या उत्साहाने धूमधामीने मकर संक्रांतीचा उत्साह साजरा करत असतात. आज आपल्या घरी मस्त सकाळपासूनच धूमधाम असते, हो की नाही? गडबड गोंधळ असतो. आज माझ्या घरी पण असंच काहीतरी झालेलं आहे. सकाळपासून एवढं गडबड गोंधळ चालू होतं की नाही. सर्वात पहिले तर पूजेच्या टायमिंगविषयी मला खूप कन्फ्युजन होतं. तर सकाळी उठली मस्तपैकी, माझ्या मुलीचा डब्बा करून दिला, ती शाळेत गेल्यानंतर आम्ही नाश्त्याला खमण ढोकळा बनवला होता. छान नाश्ता केल्यानंतर मी लगेचच थोड्या वेळातच स्वयंपाकाला लागली. तर सगळ्यांकडे पुरणाचा स्वयंपाक असतो, तर माझ्याकडे आज मी हलवा बनवला होता. हलवा, पुरी आणि भाजी बनवली होती. सुरुवातीला छान मस्त पुऱ्या करून घेतल्या होत्या, मस्त गरमागरम पुऱ्या केल्या. तर पूजेचा टायमिंगचा मला खूप गोंधळ होत होता की सकाळी पूजा करायची की दुपारी पूजा करायची. तर माझ्या मम्मीचा फोन आला, माझ्या मम्मीने सांगितले की साडेतीन नंतर पूजा कर. म्हणून म्हटलं मी रिलॅक्स झाली. घरातली पूजा वगैरे आटपून, नाश्ता वगैरे स्वयंपाक वगैरे आटपून घेतला. मस्त छानपैकी खमंग अशा पुऱ्या केल्या. सोबतच एक चविष्ट अशी भाजी केली, मस्त रश्श्याची भाजी केली होती. सोबतच मी हलवा केलेला आहे. तर हलव्याचा जो प्रकार आहे तो मी जरा नवीन पद्धतीचा केला आहे. हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत लगेच नंतर शेअर करणार आहे. बघा, छान हलवा केलेला आहे नवीन पद्धतीचा, कराची हलवा म्हणून ओळखला जातो हा हलवा. छान मस्त एकदम असा खूपच खमंग असा हलवा असतो बघा, खूप छान लागला, माझ्या घरच्यांना खूप आवडला. छान मस्त वेळात वेळ काढून मी आजच्या दिवशी संक्रांतीला हलवा बनवला होता बघा, कारण की आज संक्रांतीबरोबरच एकादशी आहे, तर देवाला उपवासाचंच नैवेद्य दाखवावं लागते, पुरणपोळीचा नैवेद्य चालणार नाही, म्हणून मी बापासाठी हलवा आणि तिळगुळाचा नैवेद्य केलेला आहे बघा. हा हलवा केला होता मी. ही रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. मस्त आम्ही दुपारी जेवण करायला बसलो होतो, तर जेवताना मी हलवा घेतलेला नाही आहे. नंतर मी देवाला नैवेद्य दाखवून हलवा घेणार आहे. छान आम्ही जेवण केलं, नंतर साडेतीन नंतर मी लागली सुगड पूजेच्या तयारीला. तर सुरुवातीला मी सर्व पूजा काढून घेतली. मी पूजा काढून घेते कारण मग काय होते माहिती आहे का, काहीतरी चुकल्यासारखं होतं. मग पूजा व्यवस्थित काढल्या गेली की व्यवस्थित आपण विसर पडत नाही कुठल्या गोष्टीचा. म्हणून मी पहिल्यांदा सुरुवातीला सर्व पूजा काढून घेते आणि आरामात माझी पूजा करत असते बघा. आवश्यक तेवढी सर्व पूजा तयारी करून घेतली होती. तर प्रत्येकानं कुणाकुणाकडे वेगवेगळी पद्धत असते सुगड पूजायची. माझ्या घरी दोन सुगड पूजला जाते माझ्या सासरी आणि माझ्या माहेरी पाच सुगड पूजला जाते. माझी मम्मी ती सवाष्णीला दान करते, माझ्या सासरी नाही करत. म्हणून मी पण माझ्या घरी माझ्या सासरचेच नियम पाळते, त्यांच्याकडे नाही करत तर मी पण सुगड दोन पूजते आणि ते घरीच ठेवते बघा. अशा पद्धतीने मी पूजेची तयारी केली. ज्या ठिकाणी मला पूजा करायची होती त्या ठिकाणी मी छान रांगोळ काढून घेतली छोटीशी छानपैकी, आणि घरातल्या बाप्पाचे पण देवाला दिवा वगैरे लावून पूजेला सुरुवात केली. सुरुवातीला मस्तपैकी दीपपूजन करून घेत आहे. सुरु पूजेच्या सुरुवातीला छानपैकी आपल्याला दिवा लावला गेला पाहिजे, पूजन केलं पाहिजे बघा. नंतर मी केली गणेश पूजन. छान गणपती बाप्पांना पंचामृत आणि पाण्याचा अभिषेक करून घेतला आणि बाप्पाची मस्त प्रतिमा पुसून अक्षदा ठेवून त्यावर मस्त बाप्पाची स्थापना केली आणि पूजाविधी केलेली आहे. म्हणजे अष्टगंध चंदन वगैरे वाहून हळदी कुंकू दुर्वा फूल वाहलेला आहे आणि आवडता नैवेद्य म्हणून गुळ खोबरं दिलेला आहे. बाप्पाचा आशीर्वाद घेऊन मी सुगड पूजाला सुरुवात केली होती.
साधी सोपी पूजा मी माझ्या घरी करते आणि मस्त मोठ्या उत्साहाने संक्रांती सण मनवते. लग्नानंतर ही कितवी संक्रांत आहे हे मॅटर करत नाही. जेव जितकी कुठल्याही नंबरची संक्रांती असली तरीही पहिली संक्रांत आहे अशाच पद्धतीने माझ्या घरी संक्रांत मनवत असते. मोठ्या उत्साहाने साजरी करते. मला फार आवडते संक्रांती. आणि मग मी घेतले होते सुगड पूजायला. तर सुरुवातीला मस्तपैकी मी अशा पद्धतीने सु पंचधाग्याने मस्तपैकी मी सुगडला सुतून घेणार आहे बघा अशा पद्धतीने. आणि मी सुगडमध्ये छानपैकी पहिले सुरुवातीला पाणी टाकणार आहे, हळद कुंकू अक्षदा आणि चंदन अर्पण करणार आहे. अशा पद्धतीने मी साधी भोळी पूजा करत असते बघा. नंतर आमच्याकडे ना सुगडमध्ये पूजण्यासाठी गव्हाचा वापर केला जातो. गव्हाने ओटी भरला जाते हळदी कुंकाला. बघा छान मस्त हळदी कुंकू वाहलेले आहे. सगळ्यांची आपापली पद्धत असते. तुमच्याकडे तुम्ही कशा पद्धतीने सुगड पूजता आणि काय काय वापरता मला कमेंट करून नक्की सांगा. मग अशा पद्धतीचं वाण मी तयार केलेलं आहे. आता मी जरा जरा गहू घेऊन आणि हे वाण घेऊन मस्तपैकी सुगड भरणार आहे बघा. One by one step by step मी दोन्ही सुगड भरून घेणार आहे छानपैकी. आरामात शांततेनं पूजा पूजा करत असते मस्तपैकी. मग अशा पद्धतीने माझी सुगड भरून घेतलेली आहे. आता मी काय करणार आहे माहिती आहे का, सुगडला मस्त प्रार्थना करणार आहे. तिळगुळचं नैवेद्य दाखवलेलं आहे. एकादशी आहे तर देवाला उपवासाचाच नैवेद्य दाखवावा लागणार आहे, म्हणून मी तिळगुळ आणि हलव्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. नंतर मी छान अशी आरती केली. तर आज मकर संक्रांतीला सूर्यदेवताची आरती केली जाते, तर मी सूर्यदेवताची आरती केलेली आहे. आरती मला सूर्यदेवाची येत नाही तर मी youtube ला लावलेली होती बघा. YouTubeवर तुम्हाला प्रत्येक आरती असं मिळून जाते. आणि मस्त कपुराची आरती केली. नंतर आज तिळेच्या हवनला मह महत्त्व असते म्हणून मी दिव्यामध्ये थोडे तीळ घेऊन त्यावर कापूर टाकून अशा पद्धतीने हवन केलेलं आहे बघा. अशा पद्धतीने मी साध्या भोळ्या पद्धतीने माझ्या घरी सुगड पूजलेले आहे. आरती हवन सर्व झाल्यानंतर दहा पंधरा मिनिटांनी मी सुगड अशा पद्धतीने झाकून ठेवली. तुम्हाला माझ्या आजची पूजाविधी नक्कीच आवडली असेल. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.